रिकामी खुर्ची. एका हिरव्यागार डोंगरांच्या कुशीत वसलेल्या लहानशा गावात हरी नावाचा एक वृद्ध माणूस राहत होता. तो अतिशय शांत स्वभावाचा, मदतीस तत्पर आणि खूप समजूतदार होता. पण त्याच्याबद्दल एक गोष्ट गावात सगळ्यांना विचित्र वाटायची. त्याच्या घरासमोर नेहमी एक रिकामी खुर्ची ठेवलेली असायची. लहान मुले त्याला विचारायची, "हरी काका, ही खुर्ची कोणासाठी?" हरी काका हसत म्हणायचे, "एखाद्या पाहुण्याची वाट पाहतोय." वर्षामागून वर्ष गेली. गावात नवीन लोक आले, काही जुने गेले, पण हरी तसाच राहिला. संध्याकाळी आपल्या झोपड्यापुढे बसलेल्या त्या रिकाम्या खुर्चीकडे पाहत. एक दिवस राघव नावाचा एक तरुण प्रवासी त्या गावात आला. तो दमलेला होता, थकलेला होता आणि मनाने खूप गोंधळलेला होता. कोणीतरी त्याला हरीच्या घरी जाण्याचा सल्ला दिला. हरीने त्याचे प्रेमाने स्वागत केले आणि त्याला ती रिकामी खुर्ची दिली. राघव म्हणाला, "ही खुर्ची नेहमीच अशा लोकांसाठी ठेवलेली असते का?" हरी शांतपणे म्हणाला, "नेहमी नाही, पण त्या माणसासाठीच असते ज्याला ती सर्वात जास्त गरज असते." दोघं तासनतास बोलत राहिले. राघव आपल्या आयुष्याच्या चुकांबद्दल, पश्चातापाबद्दल आणि हरवलेल्या शांततेबद्दल बोलत राहिला. हरी फक्त ऐकत राहिला. न काही सल्ला, न उपदेश, फक्त शांती. त्या रात्री राघव रडला, पण वेदनेने नाही, तर हलके वाटण्याने. सकाळी तो म्हणाला, "मी परत जातोय माझ्या माणसाकडे. त्यांनी मला क्षमा केली नाही तरी मी त्यांच्याशी बोलणार." जाता जाता त्याने विचारले, "काका, तुम्ही नेहमी कुणाची वाट का पाहता?" हरी हसला आणि म्हणाला, "मी अशा माणसाची वाट पाहतो ज्याला या जगात अजूनही माणुसकी आहे याची गरज आहे." काही महिन्यांनी हरी काका शांतपणे निधन पावले. गावकरी त्याच्या झोपडीजवळ गेले तर तीच खुर्ची तशीच होती, पण तिच्यावर एक चिठ्ठी ठेवलेली होती. "ही खुर्ची आता तुमची आहे. तिला रिकामीच ठेवा. कोणाला तरी तिची गरज नक्की भासेल." संदेश: कधी कधी आपण फक्त कोणीतरी आपली शांतपणे ऐकावे, आपल्याजवळ थोडा वेळ थांबावे, इतकंच हवं असतं. सल्ल्यापेक्षा साथ मोठी असते.